नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
बुलेटच्या फटाक्यांचा धाडधाड आवाज करत रस्त्यावरून धावणाऱ्या दुचाकीमुळे वाघोलीकर त्रस्त झाले आहेत. रात्री अपरात्री रस्त्यांवरून धडाधड आवाज करत जाणाऱ्या बुलेटबाजांमुळे पादचारी आणि विशेषतः ज्येष्ठ नागरिक त्रस्त झाले आहेत. वाहतूक पोलिसांनी वाघोली परिसरात रात्री अपरात्री धुडगूस घालणाऱ्या या बुलेटबाजांना आवर घालावा अशी मागणी नागरिक करताना दिसत आहेत. प्रत्यक्षात बुलेट ही आकर्षक दुचाकी रस्त्याने धडधड करत जाणारी बुलेट अनेकांनी अनेकांचं लक्ष वेधून घेतं. मात्र मागील काही वर्षांपासून बुलेट ही वेगळ्या कारणामुळे चर्चेत आहे. या बुलेटच्या सायलेन्सरमध्ये बदल करून अनेक टार्गेट तरुण फटाक्यांचा आवाज काढतात. रस्त्याने जाणाऱ्या या अशा दुचाकीमुळे नागरिक घाबरे सर्वसामान्य नागरिक घाबरत असतात. लहान मुले, महिला अचानक येणाऱ्या आवाजामुळे दचकतात. परिणामी अपघाताची शक्यता असते. यामुळे अशा फटाके फोडणाऱ्या बुलेट बाजारवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी होते आहे. मागील काही दिवसांपासून पुण्यातील वाघोली परिसरात अशाच बुलेटबाजांनी अक्षरशः धुडगूस घातला आहे. रात्री अपरात्री ही टार् टार्गट मुलं घोळक्याने बुलेट घेऊन येतात. फटाक्यांच्या आवाजाने रात्रीची शांतता भंग करतात. मागील अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे. मात्र पोलीस या बुलेटबाजांना आवर घालण्यात कमी पडताना दिसत आहेत. दरम्यान काही दिवसांपूर्वी पुणे वाहतूक पोलिसांनी बुलेट गाडीचे सायलेन्सर मॉडिफाय करून कर्णकर्कश आवाज करणाऱ्यांवर कारवाई केली होती. सतराशे अडुसष्ट बुलेटच्या मॉडिफाय सायलेन्सरवर बुलडोझर फिरवला. मात्र असं झालं असलं तरी मोहीम आणखीन तीव्र करण्याची गरज आहे अशी प्रतिक्रिया नागरिकांनी दिली आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा, इन्स्टाला फॉलो करा.